मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप नेते आणि राज्याचे महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule यांनी एक मोठा दावा केला आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार मतविभाजनाचा धोका असला तरी महायुतीला एकत्रितपणे सुमारे 51% मते मिळू शकतात. या निवडणुकीत भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट तिन्ही पक्षांनी स्वतंत्र उमेदवार उभे केले आहेत. त्यामुळे अनेक विभागांमध्ये बंडखोरी उफाळल्याचे चित्र दिसत आहे. नाराज कार्यकर्त्यांशी चर्चा सुरू असून काही उमेदवारी अर्ज मागे घेतले जातील, असा दावा बावनकुळेंनी केला आहे. महापालिका निवडणूक महायुती म्हणूनच लढवायची की स्वबळावर, या चर्चांबाबतही त्यांनी स्पष्ट केले की वरिष्ठ नेत्यांमध्ये संवाद सुरू असून दुसरीकडे काँग्रेस आणि महाविकास आघाडीने या निवडणुकीत एकत्र न लढण्याचा निर्णय घेतला आहे. मुंबईच्या राजकारणात अनेक पक्ष, उमेदवार आणि बंडखोरी यामुळे समीकरणं बदलत आहेत. अखेर कोणत्या पक्षाला किती पाठिंबा मिळतो हे निकालानंतरच स्पष्ट होणार. तुम्हाला काय वाटतं, या निवडणुकीत कोणाचं गणित जमणार? तुमची मतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.